हॅलो, हां, मी आर्किटेक्ट शमिका देसाई. अ, आम्ही पुण्यात असतो आणि हे माझे मिस्टर हर्षद देसाई, हे सिव्हिल इंजिनियर आहेत आणि आमचा साधारण तीस ते पस्तीस वर्ष या कन्स्ट्रक्शन फील्डमधला अनुभव आहे.
नमस्कार.
आम्ही अ, दुबईला होतो आणि अ, हर्षदनी बरेच दुबईतले वेल नोन प्रोजेक्ट केलेले आहेत. सो आम्ही ॲक्च्युली असं कोकणात एक स्वतःचं घर असावं अ, याच्या शोधार्थ होतो. तशा आम्ही छोट्या मोठ्या जागा घेतलेल्या होत्या, पण आम्हाला असा अ, एक प्रोजेक्ट जिथे आणखीन चार असे कोकणी स्टाईलची घरं असतील आणि टोटल एक ॲम्बियन्स असा क्रिएट केलेला असेल कोकणी, असं we were looking for that. आणि अ, मग हा प्रोजेक्ट आम्ही बघितला, कोकण स्पर्शबद्दल आम्ही यूट्यूबवरती बघितलं आणि मग आम्ही इकडे त्यांना अप्रोच झालो, हे अ, चिपळूणकर आणि पवार यांना. आणि आता पुढचं माझे मिस्टर हर्षद देसाई सांगतील.
हा, मग आम्ही आलो होतो, सॅम्पल विला चालू होता. त्याचं बांधकाम वगैरे मी बघितलं सॅम्पल विलाचं, तर it was comparable to what we were doing in Dubai वगैरे. त्याच्यामुळे मला खरंच आश्चर्य वाटलं की इकडे कोकणात सुद्धा या क्वालिटीची म्हणजे घरं वगैरे बनता आहेत. कारण मी जे अगोदरचे प्रोजेक्ट वगैरे बघितले होते ते काही इतके खास नव्हते क्वालिटीच्या दृष्टिकोनातून. तर हा मला फारच आवडला आणि त्याचे आता तुम्ही व्हिडिओज वगैरे किंवा फोटोग्राफ्स वगैरे बघितले असतीलच, त्याच्यामुळे तुम्हाला याच्याबद्दल कल्पना आहे बऱ्याच जणांना क्वालिटी काय आहे. आणि आता तर बरेच बंगले झालेले आहेत तिकडे, त्याच्यामुळे ते कोणी पण येऊन इकडे बघू शकतं की काय क्वालिटीचं काम वगैरे चाललेलं आहे. आणि चिपळूणकर आणि पंढरी पवार हे दोघं जण याचे प्रमोटर्स आहेत हे. आणि कुठल्याही आपण जे व्हॅल्युएबल सजेशन्स किंवा काही प्रॅक्टिकल टिप्स वगैरे आपण त्यांना देतो तर त्या ते अगदी काय म्हणतात त्याला सिन्सिअरली ते ऐकून घेतात आणि त्याच्यावर बऱ्याचशा गोष्टीवर त्यांना जर ते पटलं तर त्याची ते अंमलबजावणीही करतात. याचाही आम्हाला अनुभव आहे. म्हणजे जसं आता आमच्या प्रोजेक्टमध्ये इकडे ते अगोदर त्यांचं चाललं होतं की पोल टाकून इलेक्ट्रिकच्या सगळ्या केबल टाकायच्या, पण मी त्यांना सजेस्ट केलं होतं की हे जर तुम्ही अंडरग्राऊंड केलं तर याचा फायदा होईल प्रोजेक्टच्या ॲम्बियन्ससाठी, आणि तो आता दिसतोच आहे सगळ्यांना तो. पण ह्याच्यामध्ये त्यांचा जास्त खर्चही होता, पण त्या खर्चाकडे न बघता सुद्धा त्यांनी ते केलं ते. सो.
मला वाटतं याच्यावरनं त्यांचे स्वभाव आणि त्यांचा अप्रोच जो आहे बिझनेसला, तर हा दिसून येतो त्याच्यामुळे. आम्ही बांधणार आहात का तुम्ही बांधून देणार आहात? तर ते म्हणले आम्ही बांधून देऊ तुम्हाला पाहिजे तर. आणि आमच्याकडे चार प्लॅन आहेत, कारण त्यांनी एक थीम ठेवलेली आहे इकडे एक्सटिरियरची सगळी. तर त्याच्याप्रमाणे त्यांचं जे एलिव्हेशन आहे ते तुम्हाला फॉलो करावं लागतं. आणि इंटरनल तुम्हाला कुठलं किचन छोटं पाहिजे, मोठं पाहिजे, बाथरूमचे साईजेस वगैरे, खिडक्या छोट्या मोठ्या, ते सगळे आपल्याला ते कस्टम मेड करून देतात ते. त्याच्यामुळे अं, काय म्हणतात त्याला, कस्टमरलाही ते सॅटिस्फॅक्शन असतं की आपल्याला काय साईज पाहिजे, काय नको आहे, किंवा काय हवं आहे, काय नको आहे, तर तेही आपल्याला मिळतं याच्यामध्ये. तर ते एक चांगली गोष्ट आहे.
म्हणजे आमचं स्वतःचं घर बांधताना सुद्धा मी बघितलं की अ, ते लोक म्हणजे खूप इंटरेस्टनी करत होते. म्हणजे असं नाही की आम्ही एक स्टँडर्ड मटेरियल सिलेक्ट केलेलं आहे and you have to go for that. म्हणजे जरी सपोज आमचा एक रेट ठरला असेल अ, तरी म्हणजे टाईलच्या दुकानात मटेरियल, सॅनिटरी वेअर, फिटिंग्स सगळ्या ह्याच्यात म्हणजे आम्ही बरोबर जाऊन आम्ही सिलेक्ट करून व- अ, म्हणजे ते प्रत्येक ह्याच्यात आमचा चॉईस कन्सिडर केला जात होता. आणि बरेच जसं आम म्हणजे एक स्टँडर्ड प्लॅन जरी आम्ही त्यांचा फॉलो केला असेल तरी बरेच what ever suggestions आम्ही सांगितले ते करता येणार नाहीत किंवा काही असं काही नाही. म्हणजे सगळ्या गोष्टी what ever possible त्यांनी केल्या आणि क- कामाची क्वालिटी तर बेस्ट, म्हणजे अ, अ, प्रश्नच नाही त्याच्याबद्दल. म्हणजे line, level, plaster, tiling work, चिऱ्याचं बांधकाम, अ, सगळ्याच गोष्टीत म्हणजे वी वी आर एकदम सॅटिस्फाईड.
आम्ही इकडे अ, येऊन जेव्हा अ, यांचा प्रोजेक्ट बघत होतो, तर त्याच्या आधी आम्ही दुसरीकडे गेलो होतो. इकडे दुसरे काहीतरी दोन तीन प्रोजेक्ट चालू होते. तर अ, त्याच्यामध्ये मी दोन तीन गोष्टी बघितल्या. एक गोष्ट तर होती की क्वालिटी थोडी उन्नीस बीसच होती ती, म्हणजे एवढी काही खास नव्हती ती. आणि बऱ्याच ठिकाणी कॉर्नर कट केले जात होते कन्स्ट्रक्शनच्या ह्याच्यावर. आणि त्या मानाने बघितलं तर मग ते कॉस्टिंग थोडंसं जास्त वाटत होतं. आणि जेव्हा ह्यांचा मग मी सॅम्पल विला बघितला आणि ह्यांची जी क्वालिटी बघितली, मग ते जर कम्पेअर केलं तर मग इथे बऱ्यापैकी म्हणजे रेट कमी होते त्यात, म्हणजे त्याच्यापेक्षा चांगल्या क्वालिटीला. म्हणजे हा माझा अनुभव आहे आणि त्याच्यावरनंच मी प- मी डिसाईड केलं की मग आम्ही इथेच कोकण स्पर्शमध्येच प्लॉट घेणार. इकडचे सगळे प्लॉट्स आता सेल झालेले आहेत तुमचे, त्याच्यामुळे हा प्रोजेक्ट आता क्लोज झालेला आहे सेलसाठी. तर आणि तुम्ही म्हणलात की तुमचा एक दुसरा प्रोजेक्टही सुरू झालेला आहे, तो मी बघितला आहे आणि त्याचंही लोकेशन छान आहे आणि त्याचंही बांधकाम अ, जोरातच सुरू आहे, कारण कालच मी जाऊन आलो तिकडे.
तर अ, ज्यांनी इथे ज्यांना इथे प्लॉट घेण्याचं म्हणजे चान्स मिळालेला नाही आहे, तर त्यांनी निश्चितच तिकडे जाऊन बघता येईल त्यांना तिकडे, कारण तो खरंच छान आहे ती लोकेशन सुद्धा. तर अ, ते मी म्हणजे सांगू शकतो की क्वालिटी वाईज वगैरे सेमच चाललेलं आहे त्यांचं, काहीही त्याच्यामध्ये फरक नाही आहे.
म्हणजे त्यांचे प्लॅन्स खूप चांगले आहेत. म्हणजे असं नाही की हा प्रोजेक्ट सेल करून झालं आणि आता लाइक नो लायबिलिटी असं नाहीये. सो तो तो पण एक अप्रोच त्यांचा मला खूप आवडला, की आता जरी म्हणजे सपोज ते आता पुढे आणखीन एक प्रोजेक्टमध्ये अ, त्यांनी त्यांची इन्व्हॉल्वमेंट आहे. पुढे आणखीन करतील and I wish all good luck to them. पण अ, मेंटेनन्स पण एकदम व्यवस्थित आहे. तो हा पॉइंटही एकदम म्हणजे अ, स्तुतिजन्य आहे.